हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम वेगळ्या फ्लेवरचा एकदम सुंदर केक बनवणार आहोत. ग्रीन कलरचा स्पॉन्ज तुम्हाला दिसत असेल तर या स्पॉन्जमध्ये मी ग्रीन कलर वापरून बनवलेला आहे आणि इसेन्स म्हणाल तर आईस्क्रीम इसेन्स मी इथे वापरलेला आहे. ह्याचा जर स्पॉन्जचा व्हिडिओ बघायचा असेल तर तो मी शॉर्टला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिकडे जाऊन नक्की बघू शकता. तर 3 लेयर्स बनवून घेतलेले आहेत नेहमीप्रमाणे आणि अमेरिकन आईस्क्रीम हा केक आपल्याला बनवायचा किंवा हा फ्लेवर बनवायचा आहे. तर थोडीशी क्रीम घेऊन त्यामध्ये मी थोडासा क्रश टाकून घेतलेला आहे अमेरिकन आईस्क्रीमचा. इथे मी घेतलेला आहे शुगर सिरप, त्यामध्ये सुद्धा थोडासा अमेरिकन आईस्क्रीमचाच क्रश टाकलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडीशी क्रीम लावायची आहे. क्रीम लावल्याच्यानंतर जे आपण सिरप बनवले शुगर सिरप, त्याने छान असं सोक करून घ्यायचं आहे आणि जी क्रीम बनवली आहे तीसुद्धा टाकायची आहे. आता कस्टमरचा फोन मला आला होता की आम्हाला एकदम कमीत कमी क्रीमचा केक द्या. मग म्हटलं चला थोडीशी कमीच क्रीम वापरली आहे मी आतल्या साईडने आणि ते जे क्रम्बल्स आहेत ते मध्ये मध्ये मिक्स होतात, त्याच्यामुळे ते सुद्धा मी काढून टाकलेलं आहे. आणि इथे बघत असाल तर अमेरिकन आईस्क्रीमचा क्रश मी आतल्या साईडने सुद्धा ओतलेला आहे बऱ्यापैकी. कसं होतं आपण जेव्हा क्रश व्यवस्थित पोटभर वापरतो तर तेव्हा ते टेस्टलाही केक छान लागतात, म्हणजे तुमच्या लगेचच लक्षात येईल किंवा अंदाज येईल. आणि काही लोकांना जास्त क्रश आवडत नाही, त्याच्यामुळे तशा पद्धतीनं तशा लोकांशी बोलून घ्यायचं आणि मग केक बनवायचे. तर आता इथे बघा सेकंड लेअरसुद्धा मी ठेवून दिलेली आहे आणि पुन्हा एकदा अमेरिकन आईस्क्रीमचं जे क्रश आहे ते मी यावरती टाकलेलं आहे आणि खूप अप्रतिम टेस्ट आहे या केकची. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय कराच, कारण जे काही छान छान असतं ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करत असते बऱ्यापैकी आणि ते तुम्हालाही आवडतं हे मलाही माहिती आहे, म्हणून म्हटलं चला या केकची रेसिपीही तुमच्याशी शेअर करावी. तर आता सगळीकडनं छान असं मी क्रमकोट करून फिनिशिंग केलेली आहे बऱ्यापैकी आणि फ्रीजमधून सेट करून घेणार आहे. मी माझी पद्धत तर अशी आहे, मी क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेत असते आणि मग फायनल करत असते. तर आता इकडे त्यावरती आपल्याला थोडं फॉन्डंटचं काम करायचं आहे. तर दीदी जी आहे ती बनवते फॉन्डंटचं काम. पुढे जाऊन काय काय बनवलं आहे हे तुम्हाला दिसेलच, पण थोडक्यात मी शेअर केलेलं आहे, कारण डिटेल जर शेअर करत बसलं तर आपला व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. तर यावरती आपण कारच्या वगैरे थीम ठेवणार आहोत. ॲक्च्युली त्या कारचे कटर्स मिळतात, पण माझ्याकडे ते नाही आहेत, म्हणून हिने हातानेच कार वगैरे बनवल्या होत्या. झाडं बनवली होती, पुढे जाऊन तुम्ही पाहाल खूप सुंदर असं बनवलं होतं तिने, काही स्टार्स कटरने बनवले होते, पण बऱ्याच गोष्टी तिने हाताने केल्या होत्या. ॲक्च्युली तिला 10th आहे तिची आत्ता, जास्त तिला मी बिझी नाही करत माझ्याकडे माझ्या कामात, पण असं काही क्रिएटिव्ह थोडं असलं की मुलं बरी पडतात. आणि अचानकच त्यांचा फोन उशिरा आला होता थोडासा, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी एकटीला करणं पॉसिबल नव्हतं.
त्याच्यातून तिलाही तिचे ट्युशन्स वगैरे असतात, पण ट्युशनवरतून येऊनसुद्धा तिने हे केले होते केक, सॉरी, जे आहे फॉन्डंटचं काम ते तिने केलं होतं आणि बऱ्यापैकी ती करतेसुद्धा. आणि जेव्हा केक मी डिलिव्हर करेल तेव्हा जे फॉन्डंटचे एक्स्ट्रा पैसे घेतले ते माझ्याकडनं लगेच काढून घेते, कारण जस्ट रिसेंटली एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की केकचे पैसे येऊ अगर न येऊ, पण ती तिचे पैसे काढून घेतल्याशिवाय राहत नाही. असो, कारण तिच्या कामाचं फळ तिला मिळालंच पाहिजे, कारण तिचा अभ्यास वगैरे सोडून ती मला कधी कधी हेल्प करते. जास्त मी घेत नाहीच, पण हे काम मुलांना फार आवडतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला. आणि कसं असतं, कस्टमरची जशी डिमांड असेल तसं आपल्याला करून द्यावंच लागतं. आता हे अमेरिकन आईस्क्रीमचं जे फ्लेवर आहे ते थोडंसं कॉस्टली जातं, त्याच्यामुळे केकसुद्धा तुम्ही थोडा कॉस्टली विकू शकता. साधारणतः 350ला हाफ KG म्हणजे 700 रुपये KGप्रमाणे. आणि ह्या केकचे मी किती घेतलेत हेही मी व्हिडिओ दरम्यान सांगणार आहे, तर पुढे जाऊन व्हिडिओ पूर्ण बघा. आणि कसं आहे, कस्टमरला वाटतं की केकचे पैसे खूप होतात, पण आपल्याला त्यामागे खूप मेहनत आहे हो. कस्टमरने मला एक फोटो सेंड केला होता, तर त्यावरती ब्ल्यू कलर होता, डार्क वाटत होता तो, पण तो पूर्ण फुल फॉन्डंट केक होता आणि कस्टमरला तशाच्या तसाच पाहिजे होता, म्हणून म्हटलं मग इथे क्रीम वापरावी. मी स्काय ब्ल्यू वापरला आहे, पण मी कमी कलर वापरला एकदम. शक्यतो कस्टमरने सांगितलं तरच मी डार्क केक बनवते, नाहीतर मी जास्त क्रीमसुद्धा वापरत नाही आणि जास्त कलरसुद्धा वापरत नाही, कारण जास्त कलर वापरणं चांगलंच नाही. कमीत कमी कलरमध्ये, कमीत कमी क्रीममध्ये केक खूप छान बनले जातात. तर आता इथे मी फिनिशिंग थोडीशी डिटेल तुम्हाला शेअर करणार आहे. मी घेतलेलं आहे प्लॅस्टिकचं स्क्रेपर, थोडंसं प्रेस करायचं आहे, पण सगळ्यात अगोदर ओलं करून घ्यायचं आहे किंवा एक हातात ओला कपडा घ्यायचा आहे. दरवेळी जे स्क्रेपर आहे, ट्रान्सपरंट स्क्रेपर आहे किंवा प्लास्टिक फोल्डर फाईल असेल त्याचा तुकडासुद्धा चालेल. तर तो ओला करून घेते पाण्यामधून आणि मग त्यावरती करते. तर एकदम सुंदर अशी फिनिशिंग आपल्या केकला येत आहे, तुम्ही पाहत असाल. तर बघा या पद्धतीने आपला केक रेडी होत आलेला आहे. आणि जेव्हा आपल्याला केक डिलिव्हर करायचा आहे तर तेव्हा जे आपण केकवरती ठेवण्यासाठी काही टॉपर्स वगैरे बनवतो, इथे तुम्ही पाहताय, तर हे सगळं तिने मला बनवून दिलेलं आहे. मग त्यामध्ये कार आहे, झाडं आहेत, गवत आहे, डोंगर आहे, थोडक्यात जे काही केकवर होतं ते बनवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि शक्यतो कस्टमरला जे पाहिजे ते मी देण्याचा प्रयत्न करत असते माझ्या परीने तरी. आता कसं आहे, माझ्याकडे हे सगळे कटर मिळतात, गाडीचे कटर मिळतात किंवा हे जे झाडं आहेत याचेसुद्धा कटर मिळतात, पण हिने हाताने ड्रॉ केलं आणि मग हे कट केलेलं आहे. इथे माझ्याकडे कुठलंही कटर नाही आहे, पण तरीही कस्टमरने पाठवल्याप्रमाणे मी त्यांना जसा पाहिजे तसा जवळपास करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे बघा, सगळ्यांचे हात सारखे नाही किंवा सगळ्यांचे कला सारखी नाही आणि कटरनी एक सारखे येतात तसं हाताने थोडं इकडे तिकडे होऊ शकतं. तर हे मी हातानेच बनवलेलं आहे, म्हणजे दीदीने बनवलेलं आहे. आणि आता हे केक डिलिव्हर करायचं आहे तेव्हाच हे अरेंज करायचं आणि केक नेऊन लगेच त्यांना कट करायला सांगायचा, कारण हे क्रीमवरती आपण स्टिक करतोय, मग क्रीमवरतून ते नंतर स्लिप होऊ शकतं, खाली घसरू शकतं.
तर या पद्धतीने, त्यामुळे नेहमी हे केक कापायला डिलिव्हर करायच्या आधी थोडा वेळ या पद्धतीनं अरेंज करायचं आणि त्यांना लगेच कट करायला सांगायचे. तर आता इथे बघा, मी जे स्टार्स बनवले होते ते सुद्धा केकवरती अरेंज केलेले आहेत आणि असा सुंदर केक दिसत आहे. आराध्य बड्डे बॉयचं नाव होतं, तर हॅपी बर्थडे आराध्य असं लिहिणारी एक स्ट्रीप मी त्यावरती ठेवलेली आहे. आणि केक तर खूप छान दिसत आहे, तुम्हालासुद्धा केक आवडणार आहे. आणि जर का तुम्हाला हा केक आवडला तर चॅनलला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन मी तुमच्यासाठी येत राहीन, पण त्यासाठी मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे. जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओज बघाल तेव्हा मी हे केक जे आहेत हे तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर हा केक कसा वाटला हे पुन्हा एकदा सांगा. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी एक लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ बनवण्यामागे खूप सारी मेहनत आहे. तर चला भेटूयात अशा छानशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.